नमस्कार मित्रांनो, बदलत्या वातावरणात आणि बदलत्या काळानुसार मार्केटमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आपल्याला विकसित होताना बघायला मिळत आहे. मार्केटमध्ये बरेचसे नवनवीन खतांचे ग्रेड आलेले आहे, जे की स्प्रेद्वारे आपण पिकांना जर दिले तर त्याचे खूप तात्काळ आणि खूप सुंदर रिझल्ट मिळतात. आणि या व्हिडिओमध्ये आपण ज्या ग्रेड आज बघणार आहोत या फक्त स्प्रेसाठीच उपयोगी होतात, कारण की यामध्ये NPK बरोबरच सिलिकॉन पण आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, वेगवेगळे व्हिटॅमिन्स पण या ग्रेडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. मार्केटमध्ये पहिल्या ज्या ग्रेड होत्या जसं की 19 19, 0 52 34, 13 0 45, 12 61 0, 0 0 50 या ग्रेड्स आपण स्प्रेद्वारे देखील वापरत होतो आणि ड्रीपद्वारे देखील सोडण्यासाठी वापरत होतो. परंतु ह्या ज्या नवीन ग्रेड आहे या काही खास फक्त स्प्रेसाठी वापरल्या जाणाऱ्या ग्रेड आहे, याचं प्रमाण देखील कमी आहे. जुन्या ग्रेडच्या तुलनेत या ग्रेडचे स्प्रेला रिझल्ट खूप सुंदर मिळतात, कारण की यामध्ये सिलिकॉन तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य देखील बघायला मिळतात, वेगवेगळे अमिनो ॲसिड तसेच व्हिटॅमिन्स, त्याचबरोबर ट्रेस एलिमेंट देखील या ग्रेडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर कोणत्या ग्रेड आहे तर 15 15 15, 0 60 40, 0 40 40, 10 30 30, 0 9 46 आणि शेवटची जी ग्रेड आहे 9 6 45. आपण या व्हिडिओमध्ये या सर्व ग्रेडची माहिती बघणार आहोत. पिकाच्या कोणत्या स्टेजला आपण कोणती ग्रेड आहे ती फवारण्यासाठी वापरू शकतो, कोणत्या स्टेजला कोणती ग्रेड वापरू नये, त्याचबरोबर या ग्रेड बरोबर कोणकोणते खते आपण इतर बुरशीनाशके, कीटकनाशके मिक्स करून वापरू शकतो, त्याचबरोबर कोणते घटक या ग्रेडमध्ये मिक्स करू नये, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर छोटीशी विनंती करतो, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. पहिली जी ग्रेड आहे 15 15 15, यामध्ये मित्रांनो तीनही घटक म्हणजेच NPK 15% इतके आहे. तसेच मित्रांनो या ग्रेडमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य पण आहे, त्याचबरोबर या ग्रेडमध्ये सिलिकॉनचं देखील प्रमाण आहे, तसेच अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन्स आणि ट्रेस एलिमेंट देखील या ग्रेडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो ही ग्रेड वापरायची कधी, तर यामध्ये समप्रमाणात तीनही घटक आहेत, म्हणजे नत्र, पालाश आणि स्फुरद. त्यामुळे ही ग्रेड आपण पिकाच्या वाढीच्या स्टेजमध्ये वापरू शकतात. ज्यावेळेस पीक लागवड केलेली आहे, लागवड केल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी आपण या ग्रेडचा स्प्रे आपण आपल्या पिकासाठी देऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या पिकाची शाकीय वाढ आपल्याला करायची आहे, त्यावेळेस ग्रेड वापरून आपण पिकाची शाकीय वाढ करू शकतात. एकंदरीत मित्रांनो ही जी ग्रेड आहे ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकदम उपयुक्त आहे. याच्या वापराने आपल्या पिकाची शाकीय वाढ व्यवस्थित होते. त्याचबरोबर शाकीय वाढ आणि फ्लावरिंग या दोन्ही स्टेजला आपण वापरू शकतो. फ्लावरिंगच्या वेळेस आपल्याला शाकीय वाढ पण पाहिजे आणि फ्लावरिंग पण पाहिजे, यावेळेस देखील या ग्रेडचा आपण वापर करू शकतो.
फ्लावरिंगसाठी वेगवेगळ्या ग्रेड आहे, आपण पुढे बघणारच आहोत. ही फ्लावरिंगची ग्रेड नाही, ही सुरुवातीच्या काळात वापरण्यासाठीची ग्रेड आहे. हिचं वापरायचं प्रमाण एकरी 500 मिली आहे. ही जी ग्रेड आहे कॉपर आणि सल्फर सोबत शक्यतो वापरू नये. त्याचबरोबर ज्या औषधांचे pH मान कमी असते अशा औषधाबरोबर ही ग्रेड मिक्स करू नये. वापरण्या अगोदर आपण थोडीशी टेस्ट घेऊ शकता. व्यवस्थित जर मिक्स आपल्या इतर औषधामध्ये झाली तर ही ग्रेड आपण वापरू शकता. इतर जनरली जे काही सर्व बुरशीनाशक आहे, कीटकनाशक आहे त्यामध्ये ही ग्रेड वापरण्यास हरकत नाही. तसेच मित्रांनो, ह्या संपूर्ण ग्रेड आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. या ग्रेडमध्ये एक किंवा जास्तीत जास्त दोन इतकेच बुरशीनाशक किंवा कीटकनाशक आपण मिक्स करू शकतो. शक्यतो प्लेन जर याचा वापर केला तर याचे रिझल्ट आहेत ते खूप चांगले मिळतात. या ग्रेड महागडे असल्यामुळे शक्यतो प्लेन आपण या ग्रेड वापरू शकतात. गरज असल्यास एखादे बुरशीनाशक किंवा एखादे कीटकनाशक आपण या ग्रेडमध्ये मिक्स करून वापरू शकतो. दुसरी महत्त्वाची ग्रेड आहे 10-30-30. यामध्ये देखील मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, सिलिकॉन्स आहे, वेगवेगळे व्हिटॅमिन्स देखील या ग्रेडमध्ये उपलब्ध आहे. तसेच ट्रेस एलिमेंट देखील या ग्रेडमध्ये आहे. या ग्रेड कुणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ग्रेड घरपोच मिळू शकता. कुरिअरद्वारे या ग्रेड पाठवल्या जातील किंवा आपल्या लोकल मार्केटमध्ये देखील आपल्याला या ग्रेड मिळू शकतात. या ग्रेड्समध्ये दोन प्रकार मिळतात. मार्केटमध्ये फक्त NPKच्या पण उपलब्ध आहे आणि मायक्रोन्यूट्रंट विथ मायक्रोन्यूट्रंट आणि सिलिकॉनच्या पण उपलब्ध आहे. ही जी ग्रेड आपण माहिती बघतोय हे with micronutrient, silicon plus vitamins आणि ट्रेस एलिमेंट या ग्रेडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. ज्या फक्त NPK आहे त्याची किंमत कमी असते. ज्या ग्रेडमध्ये मायक्रोन्यूट्रंट पण आहे, सिलिकॉन पण आहे आणि ट्रेस एलिमेंट तसेच व्हिटॅमिन्स इतर घटक पण आहे, अशा ग्रेडची जी किंमत आहे ती जास्त असते. 10-30-30 ही ग्रेड आपण फुलांचे फळात रूपांतर होताना आपल्या पिकावर फवारू शकतो. फळाची फुगवण होत असताना या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. तसेच काही असे पिकं असतात त्यांचे फळ काढणीला पण असते आणि नवीन फ्लावरिंग पण चालू असते, अशा पिकावर ही ग्रेड आपण वापरू शकतो, पुन्हा पुन्हा वापरू शकतो. जोपर्यंत आपले फळ चालू आहे तोपर्यंत या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. या ग्रेडच्या वापराने पिकाची फळाची जी साईज आहे ती लवकर फुगते, पिकामध्ये प्रतिकारशक्ती रोगाविरुद्ध निर्माण होते, कारण की पोटॅशचं प्रमाण बऱ्यापैकी या ग्रेडमध्ये आहे. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्ये, वेगवेगळे अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन्स देखील या ग्रेडमध्ये उपलब्ध आहे. तसेच सिलिकॉन देखील या ग्रेडमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ग्रेडचा वापर आपण विविध पिकांना फळे येण्यापूर्वी स्टोरेज वाढवण्यासाठी सुद्धा या ग्रेडचा वापर करू शकतो. याचं देखील एकरी जे प्रमाण आहे ते 500 ml प्रति एकरासाठी आहे किंवा 500 ml 150 ते 200 लिटर पाण्यासाठी ही ग्रेड आपण वापरू शकता. यानंतर जी महत्त्वाची ग्रेड आहे 0-60-40. ही जी ग्रेड आहे ही फ्लॉवरिंग निघताना आपण वापरू शकतो किंवा फ्लॉवरिंग निघण्याच्या अगोदर या ग्रेडचा आपण स्प्रे करू शकतो.
तसेच फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये देखील या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. या ग्रेडमध्ये देखील 0-60-20 म्हणजे 60% आपल्याला स्फुरद मिळते आणि पालाश 40% मिळते. त्यामुळे ही ग्रेड आहे ही फ्लॉवरिंगमध्ये खूप चांगले रिझल्ट देते. त्याचबरोबर फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये देखील खूप चांगले रिझल्ट देते. आपण फ्लॉवरिंगमध्ये ही ग्रेड वापरू शकता आणि फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये देखील ही ग्रेड वापरू शकता. ही जी ग्रेड आहे ही पिकाच्या सुरुवातीच्या स्टेजला वापरू नये. सुरुवातीच्या स्टेजसाठी वेगळ्या ग्रेड आहे ते आपण सुरुवातीला बघितल्या 15-15-15, 10-30-30 या ग्रेड आपण सुरुवातीच्या पिकाच्या स्टेजला वापरू शकतो. ही जी ग्रेड आहे ही फ्लॉवरिंगमध्ये आणि फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये ही आपण पुन्हा पुन्हा स्प्रे करू शकतो 15 दिवसाच्या अंतराने. या ग्रेडमध्ये देखील मित्रांनो मायक्रोन्यूट्रंट आहे, तसेच सिलिकॉन आहे, व्हिटॅमिन्स आहे, त्याचबरोबर ट्रेस एलिमेंट देखील या ग्रेडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. यानंतरची महत्त्वाची ग्रेड आहे 0-40-40. यामध्ये स्फुरद आणि पालाचं जे प्रमाण आहे ते समप्रमाणात आहे, नत्राचं प्रमाण नाहीये. मागच्या ग्रेडमध्ये देखील नत्राचं प्रमाण नाहीये, त्यामध्ये देखील 60% स्फुरद आणि 40% पालाश आहे. यामध्ये 40% स्फुरद आणि 40% पालाश आहे. ही ग्रेड सुद्धा मित्रांनो आपण फ्लॉवरिंगच्या दरम्यान वापरू शकतो किंवा फुलांचे फळात रूपांतर होताना या ग्रेडचा रिझल्ट जो आहे तो अतिशय सुंदर मिळतो. त्याचबरोबर फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये ही ग्रेड आपण वापरू शकतो. तसेच फळ आणि फूल दोन्ही संगत चालू असते असे पिके, जसं की फळ काढणीला पण चालू असते आणि फ्लॉवरिंग देखील चालू असते, त्यावेळी देखील या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. तसेच 10-30-30 आपण सुरुवातीला जी ग्रेड बघितली ती ग्रेड आणि ही ग्रेड अलटून पलटून आपण या दोन्ही ग्रेडचा वापर आपल्या पिकावर करू शकतो. सर्व पिकांसाठी एकदम उत्कृष्ट रिझल्ट या ग्रेडचे देखील मिळतात. कुणालाही या ग्रेड्स पाहिजे असेल तर कुरिअरने आपल्याकडून सर्व्हिस दिली जाईल. 2 ते 3 दिवसामध्ये घरपोच कॅश ऑन डिलिव्हरी या ग्रेड आपणाला मिळतील. यानंतरची महत्त्वाची ग्रेड आहे 0-9-46. ही जी ग्रेड आहे ही पिकाच्या परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये आपण वापरू शकतो. फळाच्या परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये ही ग्रेड वापरू शकतो. ही ग्रेड आपण फळांच्या परिपक्वतेच्या काळामध्ये वापरू शकतो. शेवटच्या स्टेजमध्ये जसं की हार्वेस्टिंगला 10 ते 15 दिवस राहिले अशा स्टेजमध्ये किंवा हार्वेस्टिंगला महिनाभर बाकी आहे अशा स्टेजमध्ये या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. यामुळे मित्रांनो जी फळाची जी शायनिंग आहे ती आपल्याला मिळते, तसेच साईज पण मिळते. त्याचबरोबर फळाचं जे वरचं आवरण आहे त्याला चकाकी देखील या ग्रेडच्या वापराने येते. त्याचबरोबर शेवटची जी ग्रेड आहे 9-6-45, यामध्ये 9% नत्र आहे, 6% स्फुरद आहे आणि 45% जे आहे ते पालाश आहे. ही ग्रेड देखील आपण शेवटच्या स्टेजमध्ये वापरू शकतो. हार्वेस्टिंगच्या महिनाभर अगोदर आपण या ग्रेडचा वापर करू शकतो. ही देखील ग्रेड मित्रांनो फळ परिपक्व होत असताना अतिशय महत्त्वाचे आहे. या ग्रेडचे देखील खूप सुंदर रिझल्ट आहे. या दोन्ही ग्रेडमध्ये मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्य देखील उपलब्ध आहे, ट्रेस एलिमेंट आहे, सिलिकॉन देखील आपल्याला बघायला मिळतात. याशिवाय वेगवेगळे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स देखील या ग्रेडमध्ये आहे.
ही होती मित्रांनो खताच्या ज्या काही नवीन ग्रेड आलेल्या आहे त्याची महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कुणाला या ग्रेड पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर आपण कॉल करू शकता. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. चला भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.